महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन केलं ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं.
पाहिलं, बरोबर.
जुन्नर तालुक्यामध्ये तुम्ही सर्वाधिक प्रयत्न केले, नारायणगावला आंदोलन केलं, तालुकाभर फिरलात, आजारी पडलात. सध्या मराठा समाज काही प्रमाणामध्ये या विषयावर काही बोलत नाही. मराठा समाज उमेदवार उभे करणार होते, त्याचं काय झालं पुढे?
नाही, मराठा समाजाच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये बैठका घेतल्या आणि त्या बैठकांमधून काही निर्णय घेतले आणि ते निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं आणि त्या माध्यमातून त्यांनी ज्या काही सूचना केल्या त्याच्या पुढे मग आज त्या पद्धतीने पुढे काम चालू आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जे प्रयत्न झाले, शासनाने फसवलं का प्रोग्रेस सुरू आहे?
नाही, आता बघा, याचं उत्तर तुमच्याच याच्यात आहे, शासनाने फसवलं. तुम्हाला सरळ आहे ना हो, फसवलंच आहे ना.
नाही, फसवलं का प्रोग्रेस मध्ये असं?
फसवलं जर नसतं तर मग शासनाच्या बाजूने मनोजदादा जरांगे उभे उभे राहिले असते. सरळ आहे का शासनाने फसवलेलं आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून तुम्ही मराठ्यांच्या सोबत, आता इलेक्शनला कोणाच्या सोबत?
नाही, आता इलेक्शनला मनोजदादांनीच सांगितलेलं आहे की तुमच्या पातळीवरती योग्य पद्धतीनं तुम्ही निर्णय घेत चला. ज्यांनी मराठा समाजाला फसवलंय, विरोध केलाय, त्यांच्या बाजूनं विरोधात हे करा, असं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि मनोजदादांनी काय सांगितलंय अवघ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. त्याच्यामुळं काम चालू आहे.
अजित पवार ज्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये आले होते त्यावेळेस तुम्ही त्यांना मराठा आंदोलक म्हणून काळे झेंडे दाखवले की शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून भेटले?
नाही नाही, काय संबंध आहे तिथं? मराठा आंदोलकच ना, मराठा आंदोलक म्हणूनच आम्ही केलं. त्याच्यामध्ये आम्ही सगळे पक्ष.
सकल मराठा संघ असं म्हणतोय की माऊली खंडागळे यांनी आम्हाला कोणाला विचारलंच नव्हतं, परस्पर केलेला उद्योग आहे.
आता त्याच्यावरती खूप बोलणं योग्य नाही. काही लोकांचं म्हणणं तसं असेल, पण त्याच्यामध्ये जे मराठा समाजाचे कार्यकर्ते आमच्याबरोबर काम करत होते ते सगळे कार्यकर्ते होते. त्याच्यात कोणत्या पक्षाचा असं पर्टिक्युलर कोणी नव्हतं, सगळे पक्षाचे कार्यकर्ते होते.
ज्यावेळेस शिवनेरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले त्यावेळेस तुमच्या पोलिसांनी करडी नजर ठेवलेली होती, काही ना तर नजर कैदी ठेवलेली होती.
मला पण नजर कैदे ठेवलेलं होते. माझ्या घरी 2 पोलीस 24 तास होते.
काय कोणाकोणाचे फोन आले, माऊली घाबरू नका, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत?
मी असं कोणाचे फोन त्या काळात काही विषय नव्हता. घाबराय आणि माऊली कधी घाबरते मग काय
प्रश्न घाबरण्याचा नाही, पण एक मोरल सपोर्ट असतो ना, तुम्हाला धीर कोणी दिला
धीर कोणी दिला?
कधी
त्यावेळेस?
अजितदादाला झेंडे दाखवले नाही.
हो, त्याच्या नाही नाही शिवनेरी किल्ल्यावर ज्यावेळेस
पोलिसांनी तुम्हाला नजर ठेवलं त्यावेळी कोणत्या नेत्यांनी सहकार्य केले?
नाही हो, आम्ही कसलं घाबरतोय? कोणाला माहित पण नव्हतं ना. पोलिसांनी देखील कोणाला माहिती नाही करून दिलं.
सगळ्यांना माहिती आहे सुरेश वाजगे कुठे होते, तुम्ही कुठे होते, शेतकरी संघटनेच्या लोकांना कुठल्या कुठं ठेवलं कुठं.
नाही. हा ठीक आहे ना, त्याच्यात काय आम्ही त्याच्यातले घाबरणारे कोणी नव्हतं, त्याच्यात कोणाचा फोन पण नाही आला, मी हे सांगतो तुम्हाला.
ज्यावेळेस तुम्हाला आळे फाट्याला पोलिसांनी थांबून ठेवलं, अनेक नेते आले, तुम्हाला भेटले, मोठमोठी भाषणं ठोकली.
नाही, अनेक नेते नाही आले, अनेक नेते नाही आले, शरद दादा आले.
अहो, शेरकर आले, सोनवणे आले,
मी तेच सांगतो ना, तुम्ही अनेक मध्ये हा वेगळा अर्थ येतो.
तर अनेक म्हणजे एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक साहेब, एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक
शरद दादा आले आणि सत्यशील दादा आले. नाही म्हणजे त्याच्यात गैरसमज होईल ना, जे आले त्यांचीच नावं घेतो ना मी.
नाही नाही, जे आता आले ते आले ना.
शरद दादा आले आणि सत्यशील दादा आले, दोघेच आले होते.
त्यांनी टोलेजंग भाषणं केली,
केले ना, मग आलेच होते ते, मराठा म्हणून तिथं आले होते. काय welcome.
तर पोलीस म्हणाले तुमच्यावर आम्ही काय कुठला गुन्हा वगैरे दाखल करणार नाही.
कोण म्हणतो गुन्हा दाखल झालेला आहे आमच्यावर? रात्री 11:30ला आमच्यावरती गुन्हा दाखल झाला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.